मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधत आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनातून म्हसा ग्रामपंचायतीच्या सरपंच जयाताई प्रवीण घागस यांनी ग्रामपंचायत म्हसा मुळ्याचा पाडा अंतर्गत असणाऱ्या आदिवासी दलित वस्तीतील नागरिकांना घरगुती संसारोपयोगी भांडी व खुर्च्यांचे वाटप केले. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी शिवाजी ढोके, समाजसेवक प्रवीण घागस व इतर मान्यवर उपस्थित होते.
आमदार किसन कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनातून म्हसा ग्रामपंचायतच्या वतीने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज दलित व आदिवासी बांधवांना खुर्ची वाटप करण्यात आली.